नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे श्री गणेश जयंतीनिमित्त भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीरा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीऱ्या नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या मुळशी मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीऱ्या व रायफल गट क्रमांक सव्वीसमध्ये पळाली. मंडळी, या गट क्रमांक सव्वीसमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली आणि त्यात आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवीन खरेदी म्हणजेच कबीऱ्याने व रायफलने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, आजच्या या मोजे दाखली मैदानासाठी कबीऱ्याला व रायफलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.